तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी नशेच्या आहारी, युवासेना रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. पलूस येथील एका नामांकित शाळेतील दोन अल्पवयीन विद्यार्थिनींनी नशिली मसाले पानं खाल्ल्याने अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना पलूस येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पलूस येथे नशिले मसाला पान पुरवणाऱ्या व विक्री करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी विनायक गोंदिल यांनी सांगली जिल्हा युवा सेनेच्या वतीने पलूस तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात केली आहे. पलूस शहरातील शाळेच्या आवारातील जुने बसस्थानक व नवीन बसस्थानकातील नशेचे पदार्थ, त्याचबरोबर मावा गुटखा विकणाऱ्या दुकानात मसाले पानाच्या नावाखाली सदर पानातून नशिले पदार्थ घालून विक्री करण्यात येत आहे. पलूस शहरात हा व्यवसाय जोमाने सुरू आहे, मात्र संबंधित शासकीय यंत्रणेचे याकडे दुर्लक्ष आहे. दोन दिवसांपूर्वी पलूस येथील एका नामांकित शाळेतील दोन अल्पवयीन विद्यार्थिनींनी हे पान खाल्ल्याने त्यांना अस्वस्थ वाटू लागले. त्यांना तातडीने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने सदर विद्यार्थिनींची तब्येत सुधारली. पलूस शहरात ऐन दुर्गामाता उत्सवात नशिले पान खाल्ल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्याची जोरदार चर्चा आहे. सदर घटना गंभीर असून सदर नशिले मसाला पान पुरवणाऱ्या व विक्री करणाऱ्या व्यक्ती, दुकानदार व पानपट्टी चालकांवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक गोंदिल यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. यावेळी युवा सेनेचे मिलिंद शिंदे, संदीप शिंदे, सुनील कुंभार, विशाल शिंदे, अनिल अवघडे, उमेश गोंदिल, संजय माळी, मोहन चौधरी उपस्थित होते.
काल पलूसच्या एका महाविद्यालयामध्ये जो काही घृणास्पद घटना घडली तर त्याचा आम्ही युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं प्रथम निषेध करतो. आणि आज आपले नवरात्र उत्सव साजरा झालेला आहे चालू, आणि अशा स्थितीमध्ये आपल्या ज्या काही नवदुर्गा आहेत त्या कुठंतरी नशेच्या आहारी जात आहेत का, असा म्हणजे असं काल प्रसंग घडलेला आहे. तर माझं प्रशासनाला आज आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन ह्या घटनेचा निषेध करून जी काय काल घटना घडली त्याचा योग्य तो सखोल तपास करावा अशी आम्ही यांना या ठिकाणी विनंती केलेली आहे. आज पलूसमध्ये गेल्या अनेक दिवस झाला आम्ही आंदोलनं करतोय की पलूसमध्ये जे काही अंमली पदार्थ विक्री केले जात आहेत तर ते बंद करावं, त्याच्यावरती का कठोरातील कठोर कारवाई करावी. असं असताना सुद्धा असे विक्री अंमली पदार्थ विक्री करणं चालू आहे. हे युवासेना कदापि खपवून घेणार नाही. मी प्रशासनाला हात जोडून विनंती करतो, मी स्पेशली अन्न व प्रशासन महामंडळाला विनंती करतो की तात्काळ असे अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांच्यावरती आपण कारवाई करावी, अन्यथा पुढील आंदोलन आपल्या दारात आम्हाला करणं भाग पडेल. एवढंच बोलतो मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.